Samaj T V गीत गायन महास्पर्धा. मी Pradip उरकुळे डोंगरे, मुक्काम पोस्ट व्याहाड खुर्द, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर. जरी संकटाची काळ रात्र होती, जरी संकटाची काळ रात्र होती, तरी भीमराया तुझी साथ होती. तुझी तेवण्याची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती. पालवीत होते प्रकाशाचे गोळे, चालवीत होते तुझे दोन डोळे. प्रकाशाचे गाणे मनी गात होती, प्रकाशाचे गाणे मनी गात होती. अशी फौज माझी पुढे जात होती, अशी फौज माझी पुढे जात होती. गणनीत माझी गुलामात होती, जिंदगीच माझी सलामात होती. तोडलीस माझी गुलामाची बेडी, तोडलीस माझी गुलामाची बेडी. अशी झुंजणारी तुझी जात होती, अशी झुंजणारी तुझी जात होती. जरी संकटाची काळ रात्र होती, जरी संकटाची काळ रात्र होती, जरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.